सो आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि आंबे यायला सुरुवात झालेलीच आहे. आता या 2 महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने आंबे तयार होतील. तर कधी कधी काय होतं, आपण काही मिस्टेक्स असे करतो की ज्याच्यामुळे झाडाला आंबे न येता पालवी येतात, पानं यायला सुरुवात होते. तर काय होतं की रोज आपण त्यांना पाणी देतो ना, की त्याच्यामुळे काय होतं की मोहर न फुटता आंब्याच्या ऐवजी पालवी फुटते आणि पानं येत राहतात आणि झाडाची वाढ होते. मग तशावेळी काय करायचं की आपण झाडाला 3 हप्त्यातनं दोनदा किंवा तीनदाच पाणी द्यायला पाहिजे. तर त्याच्यामुळे चांगला मोहर येईल आणि आंबे यायला सुरू. दाखवतो मी. अशा पद्धतीने आंबा यायला सुरुवात झाला आहे, मोहर आलेला आहे चांगल्या पद्धतीने.